नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण नेटच्या कापडापासून सुंदर असे साडीला गोंडे तयार करणार आहोत. त्यासाठी हे मोती आणि गोल्डन खडे वापरलेले आहेत. येथे मी नेटचे जे कापड आहे त्याचे चौकोन कट करून घेणार आहे. 4-4 इंचाचे चौकोन केले तरी चालेल किंवा छोटे मोठे तुम्हाला जसे गोंडा हवा आहे तशा पद्धतीने येथे आपण हे कापड कट करून घ्यायचे. साडीला आपण पदराला 3-3 इंचाचे माप घेतल्यानंतर 14 ते 15 असे गोंडे साडीच्या पदराला बसतात. अशा पद्धतीने मी येथे एक मोती त्याच्यामध्ये ठेवून वरती गाठ मारून घेतलेली आहे व त्याच्यातून आपण सुई ओवून एक गोल्डन मणी आणि मोती आपण त्याच्यामध्ये ओवून घेणार आहोत. सुंदर असे हे लटकन आपण साडीच्या पदराला लावणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा व आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले आहे त्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. अशा पद्धतीने येथे आपण मोतीमधून दोरा ओवून घ्यायचा व त्याच्यामध्ये एक गोल्डन मणी व पुन्हा मोती ओवून आपण हे पदराला शिवून घ्यायचे. खूपच सोपी पद्धत आहे आणि खूपच छान असे हे गोंडे आपल्या साडीला दिसतात. अशा पद्धतीने जर आपल्याकडं सिल्क थ्रेड नसेल तर आपण अशा पद्धतीने नेटच्या कापडाचे सुद्धा गोंडे आपल्या साडीला आपण लावू शकतो. खूपच सुंदर ही आयडिया आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने मी येथे साडीला नेटच्या कापडाचे गोंडे लावलेले आहेत. तुम्हाला हे कसे वाटले नक्की सांगा. 3-3 इंचावरती मी येथे पदराला माप घेऊन अशा पद्धतीने मापामध्ये गोंडे लावलेले आहेत. खूपच सोपी पद्धत आहे. घरी नक्की ट्राय करा. येथे मी मोती वापरलेले आहेत, तुम्ही येथे गोल्डन मनीसुद्धा यूज करू शकता. अशा पद्धतीचे बरेच व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. साडीला गोंडे कसे बनवायचे व कशा पद्धतीने आपण येथे लावायचे याचे सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. खूप सोप्या पद्धतीने आपण गोंडे कसे तयार करायचे व आपल्या साडीला कशा पद्धतीने लावायचे याचे व्हिडिओसुद्धा या चॅनलवरती आहेत, तुम्ही ते सुद्धा पाहू शकता. तुम्हाला हे नेटच्या कापडचे गोंडे कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. अशा पद्धतीने आपण घरच्या घरी साडीला वेगवेगळ्या पद्धतीने गोंडे लावू शकतो. मी येथे आपल्या चॅनलवरती कापडाचे गोंडेसुद्धा दाखवलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता.
साध्या सुईने आपण ते ओवून घ्यायचे व साडीच्या पदराला शिवून घ्यायचे. खूपच सोपी पद्धत आहे आणि खूप सुंदर असे हे गोंडे तयार होतात. साडीचा पदरही खूप छान दिसतो. अशा पद्धतीने मी येथे साडीला नेटच्या कापडाचे गोंडे तयार केलेले आहेत. तुम्हाला हे कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात याबद्दल धन्यवाद.